त्वरा करा, श्रेयांस रेसिडेन्सीमध्ये आता मोजकेच फ्लॅट उपलब्ध. श्रेयांस रेसिडेन्सी निसर्गरम्य आणि निवांत परिसरात, कणकवली शहरापासून अगदी जवळच, मुंबई गोवा हायवे नजीक परिपूर्ण गृहप्रकल्प श्रेयांस रेसिडेन्सी. रेडी पोझिशन मध्ये आठशे स्क्वेअर फूट आणि एक हजार स्क्वेअर फूट मध्ये मोजकेच फ्लॅट विकणे आहे. आजच संपर्क साधा. या, बघा, पाहता क्षणी पसंतीस पडतील असे सुसज्ज फ्लॅट उपलब्ध. चोवीस तास पाण्याची सुविधा, सुटसुटीत ओपन प्लेस, प्रशस्त रूम, किचन, बाल्कनी, अगदी तुमच्या मनासारखं मोजकेच फ्लॅट उपलब्ध. तर आजच संपर्क करा. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली. संपर्क nine six three seven two seven four five one nine आणि eight zero one zero four five five zero nine four. Shreyans residency, Kankavli.
कलाशिक्षक मंदार चोरगे ज्ञानदीप पुरस्काराने सन्मानित. श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी येथे पुरस्कार सोहळा संपन्न. शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात गेली दहा वर्षे उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विविध क्षेत्रातील व्यक्तींच्या कार्याची दखल घेऊन त्यांना ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळ सावंतवाडी यांच्या वतीने दरवर्षी ज्ञानदीप पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. शैक्षणिक क्षेत्रात गेली बारा वर्षे उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल वैभववाडी येथील अर्जुनराव राणे विद्यालयाचे कलाशिक्षक मंदार सदाशिव चोरगे यांना हा पुरस्कार जाहीर झाला होता. आज गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सावंतवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत विकासभाई सावंत यांच्या अध्यक्षतेखाली श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी येथे हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कला शिक्षक मंदार चोरगे यांना शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या उपस्थितीत गौरविण्यात आले. यावेळी ज्ञानदीपचे संस्थापक वाय पी नाईक सर व सर्व पदाधिकारी, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष गजानन नाईक, सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. Number one Nirdhar news.